जोहार मित्रांनो, मी रान उराडे आणि तुम्ही ऐकत आहात Adivasiyat the voice of tribes. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत, जागतिक आदिवासी दिवस, नऊ ऑगस्ट. दरवर्षी हा दिवस येतो आणि एक मोठा जल्लोष, एक मोठा सोहळा घेऊन येतो. पण हा दिवस खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाला काय देतो, हा प्रश्न आज माझ्या मनात आहे, विशेषतः यावर्षी पालघर जिल्ह्यात साजरा झालेल्या कार्यक्रमांच्या पार्श्वभूमीवर. संयुक्त राष्ट्रसंघाने म्हणजे यू एन ओने अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नांनंतर जगभरातील आदिवासी समाजाची दुरवस्था आणि त्यांच्यावर होणारे अन्याय लक्षात घेऊन हा दिवस जाहीर केला. उद्देश होता आदिवासींच्या हक्कांची, त्यांच्या संस्कृतीची, त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देणे. पण आज परिस्थिती काय आहे? जेव्हा आपण पालघर जिल्ह्यातील जागतिक आदिवासी दिनाचे कार्यक्रम पाहिले, तेव्हा असं वाटलं की जणू काही संयुक्त राष्ट्रसंघाने आखून दिलेले उद्दिष्ट बाजूलाच राहिले आहेत. आपल्याला अनेक ठिकाणी फक्त फोटोपूजन, सत्कार, नाचगाणे दिसले. काही ठिकाणी डीजेच्या तालावर तरुणाई नाचली. लाखो रुपये डीजेवर, फटाक्यांवर खर्च झाले. हे सगळं बघितल्यावर एक प्रश्न पडतो की यातून आपण नेमकं काय साध्य करतो आहोत? ही जागृती आहे की विकृती? ज्या भावी पिढीच्या हितासाठी आपल्याला जागृती करायची आहे, तीच पिढी गुलामी मजबूत करण्यासाठी डीजेच्या मागे धावते आहे. सत्कार समारंभांची तर गोष्टच निराळी. ज्या लोकांनी कधीही समाजासाठी वेळ दिला नाही, निधी दिला नाही, त्यांनाच स्टेजवर हार घालून गौरवण्यात आलं. काही जण खुर्ची मिळाली म्हणून खुश झाले. ही मानसिकता आपल्या समाजाला कुठे घेऊन जाईल? सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे काही ठिकाणी बिगर आदिवासी नेत्यांनी कार्यक्रमांवर कब्जा केला. आदिवासी विचारवंतांना बोलण्याची संधी मिळाली नाही. राजकीय पक्षांची चिन्ह असलेले टी शर्ट वापरले गेले. जागतिक आदिवासी दिवस हा राजकीय किंवा वैयक्तिक स्वार्थाचा दिवस झाला आहे का? जेव्हा आपण आपली समृद्ध संस्कृती आणि परंपरा रस्त्यावर, बाजारपेठांमध्ये प्रदर्शनासाठी मांडतो, तेव्हा बोगस लोक याचा गैरफायदा घेतात. पण ज्या रूढी, परंपरा आणि मूल्यांची आपल्याला घरात, गावामध्ये जपणूक करायची आहे, ती आपण दुर्लक्षित करतो आहोत. फक्त एक दिवस आदिवासी बनून आपण हक्क, अधिकार आणि संस्कृती कशी समजून घेणार? उद्या पुन्हा सगळेजण आपापल्या जाती, पक्ष, धर्म आणि पंथात विभागले जाणार. मित्रांनो, जागतिक आदिवासी दिन हा शक्ती प्रदर्शन तर हवेच, पण वैचारिक युक्तिदर्शनही असायला हवं. या दिवशी सण समारंभ करण्याऐवजी आपण एकत्र येऊन विचारमंथन करायला पाहिजे होतं. आपण आपल्या प्रश्नांवर चर्चा करायला पाहिजे होती, जसे की आदिवासी मालक का आणि कसा आहे?
आपल्याला संसदेचे कायदे लागू नाहीत हे आपल्याला माहीत आहे का? आपल्या रोजगारावर बाहेरचा लोकांचा व्यवसाय कसा चालतो आणि यावर उपाय काय? आश्रमशाळांमधून बिगर आदिवासी विकास कसा होतो? आपल्या रूढी परंपरांची खरी ताकद काय आहे आणि ती कशी टिकवायची? ह्या सर्व प्रश्नांवर विचार विनिमय होणं अपेक्षित होतं. नाच गाणे आणि जयंत्यांसाठी इतर दिवस आहेच ना? सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट यांसारख्या राष्ट्रीय दिनांना आपण एवढा खर्च करत नाही, मग आदिवासी दिनालाच का? या सगळ्याचा परिणाम असा होतो की खऱ्या आदिवासीला हळूहळू या व्यासपीठावर जागा मिळणार नाही. ही स्टेज लाचार आदिवासींच्या सौजन्याने बिगर आदिवासींच्या ताब्यात गेलेली असेल. मला आशा आहे की आज आपण मांडलेल्या विचारांवर तुम्ही नक्कीच विचार कराल. जागतिक आदिवासी दिन हा केवळ उत्सवाचा दिवस नाही, तर आपल्या अस्तित्वाचा आणि हक्कांचा जागर करण्याचा दिवस आहे. तुमचे विचार कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. धन्यवाद. जोहार. आप की जय.